नमस्कार सगळ्यांना, मी yogesh londhe आपल्याला पोल्ट्री व्यवसायामध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मी आता तुम्हाला पुस्तक दाखवतो. मी जे काय आत्तापर्यंत एक्सपेरिमेंट केले आहेत ह्या लॉटला, ते तुम्हाला सगळं माहिती आहे, कसं केलं आहे, काय केलं आहे, काय काय वापरलं. आता मी त्याचा रिझल्ट दाखवतो कसं आत्तापर्यंत. अठ्ठावीस दिवस झालेले आहे, पाच हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पक्षी मी आत्ता चालू. आत्तापर्यंत फक्त माझी एकूण कन्झम्पशन बा मॉर्टॅलिटी किती झालेली, एकशे पंधरा मॉर्टॅलिटी झालेली फक्त तीस दिवसात. आणि माझी फक्त टू पर्सेंट मॉर्टॅलिटी आहे टोटल. म्हणजे आत्ता पाहिजे आपल्याला तीन टक्के मॉर्टॅलिटी, तर आत्ता आपली आहेत फक्त टू पर्सेंट मॉर्टॅलिटी. हे का शक्य झाले हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपण काय काय वापरलं, कोणते टॅबलेट वापरले होते, कमीत कमी आतापर्यंत आपण कसं क कंपनीचे मेडिसिन घेतले आणि स्वतःचे घरगुती उपाय किती केलेत. फार जास्त काय आपण वापरलेले नाही, दोन तीन हजाराचेच मेडिसिन फक्त कंपनीचे वापरलेले आहेत. तर हे बघू शकता पक्षी आपला एकदम ताजा टवटवीत, जिकडं नजर जाईल तिकडं काय असं हे नाही आहे, लपवण्यासारखं काय नाही. मी झूमही करू शकतो तुम्हाला पक्ष्यांवर. हो का, एकदम निवांत पक्षी बसलेला आहे आणि चौदाशे साईज आहे आज या पक्ष्यांची. हां, तर आज चौदाशे साईज आहे, तर एकदम व्यवस्थित चालू आहे. तर हे कसं शक्य झालं हे तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला जर अजून काही नवीन व्हिडिओ पाहिजे असेल, आता आपण जे काल एक्सपेरिमेंट केलं होतं ह्याचं कोरफड आणि गुळाचं, त्याच्यामुळं फीड फिडिंग कॅपॅसिटी पक्ष्यांची चांगली वाढलेली आहे. आज कालच्यापेक्षा दोन बॅगा जास्त गेलेल्या आहेत. याचा अर्थ फीड कन्झम्पशन हे पक्ष्याचं वाढतं आहे. तर आज थोडं गॅप देतो आहे, कारण आज मला ते एक टॅबलेटचा डोस करायचा आहे. उद्या परत तीन दिवस कंटिन्यू मी ते देणार आहे. तर तुम्हाला आलेली परत अपडेट मी तुम्हाला लवकर सांगेल. धन्यवाद.